Shinde Deshmukh technical institute, Satara येथे चालवल्या जाणाऱ्या बांधकाम पर्यवेक्षक Construction Supervisor कोर्सबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती हवी आहे हे मला समजलं. चला तर मग या कोर्सच्या प्रत्येक पैलूवर नजर टाकूया. एक. कोर्सचे नाव बांधकाम पर्यवेक्षक Construction Supervisor. दोन. संस्थेचे नाव Shinde Deshmukh technical institute, Shinde Deshmukh technical institute. तीन. संस्थेची मान्यता महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळद्वारे मान्यता प्राप्त. याचा अर्थ या संस्थेतील शिक्षण आणि प्रमाणपत्र सरकारी स्तरावर ग्राह्य धरले जाते. चार. कोर्सचा कालावधी: हा पूर्णवेळ फुलटाईम कोर्स असून याचा कालावधी एक वर्ष आहे. पाच. पात्रता निकष, एलिजिबिलिटी क्रायटेरिया. किमान दहावी उत्तीर्ण असलेले विद्यार्थी या कोर्ससाठी अर्ज करू शकतात. बारावी उत्तीर्ण किंवा पदवीधर असलेले इच्छुक उमेदवार देखील प्रवेश घेऊ शकतात. ज्या व्यक्तींना बांधकाम क्षेत्रात स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी हा कोर्स उपयुक्त ठरू शकतो. सहा. कोर्सचा उद्देश, ऑब्जेक्टिव्ज. विद्यार्थ्यांना बांधकाम क्षेत्रातील मूलभूत आणि प्रगत ज्ञान देणे, बांधकाम कामांची योजना करणे, व्यवस्थापन करणे आणि पर्यवेक्षण करण्याची क्षमता विकसित करणे, बांधकामात वापरल्या जाणाऱ्या विविध सामग्री आणि तंत्रज्ञानाची माहिती देणे, अंदाजपत्रक एस्टिमेटिंग आणि खर्चाचे व्यवस्थापन कॉस्टिंग करण्याचे कौशल्य शिकवणे, सर्वेक्षण सर्वेइंग आणि भूमापन लेव्हलिंगच्या मूलभूत गोष्टी समजावून सांगणे, सुरक्षित बांधकाम पद्धती आणि नियमांविषयी जागरूकता निर्माण करणे, विद्यार्थ्यांना शासकीय आणि खाजगी क्षेत्रातील नोकरीच्या संधींसाठी तयार करणे, स्वतःचा बांधकाम व्यवसाय सुरू करण्यासाठी मार्गदर्शन करणे. सात. कोर्समधील विषय आणि अभ्यासक्रम, सब्जेक्ट्स अँड सिलेबस. या कोर्समध्ये थेअरी, प्रॅक्टिकल दोन्ही प्रकारच्या शिक्षणावर भर दिला जातो. खालील प्रमुख विषयांचा समावेश अभ्यासक्रमात असतो. बांधकाम साहित्य आणि पद्धती, कन्स्ट्रक्शन मटेरियल अँड प्रॅक्टिसेस. विविध प्रकारचे बांधकाम साहित्य, सिमेंट, स्टील, विटा, दगड, लाकूड इत्यादी. त्यांची वैशिष्ट्ये आणि वापर. बांधकाम करण्याच्या विविध पद्धती, फाउंडेशन, बांधकाम, प्लास्टरिंग, फ्लोअरिंग, रूफिंग इत्यादी. नवीन बांधकाम तंत्रज्ञान आणि पद्धती. अंदाजपत्रक आणि खर्च, एस्टिमेटिंग अँड कॉस्टिंग. बांधकाम कामासाठी लागणाऱ्या साहित्याचा आणि मजुरीचा अंदाज तयार करणे. बांधकाम प्रकल्पाचा एकूण खर्च काढणे. निविदा, टेंडर भरण्याची प्रक्रिया आणि महत्त्वाचे मुद्दे. सर्वेक्षण आणि भूमापन, सर्वेइंग अँड लेव्हलिंग. सर्वेक्षणाची मूलभूत तत्त्वे आणि उपकरणे, चेन, टेप, कंपास, लेवल इत्यादी. भूमापनाच्या विविध पद्धती आणि त्यांचे उपयोग. साईट लेआउट, साईट लेआउट तयार करणे. बांधकाम प्रात्यक्षिक, कन्स्ट्रक्शन प्रॅक्टिसेस प्रॅक्टिकल. विविध बांधकाम कामांचे प्रत्यक्ष अनुभव घेणे. उदा. विटांची बांधणी, प्लास्टरिंग, सेंटरिंग. साहित्याची ओळख आणि त्यांचा योग्य वापर करण्याची पद्धत शिकणे. सर्वेक्षण आणि भूमापन प्रात्यक्षिक, सर्वेइंग अँड लेव्हलिंग प्रॅक्टिकल. सर्वेक्षण उपकरणांचा वापर करण्याचे प्रत्यक्ष प्रशिक्षण. भूमापनाची विविध कामे प्रत्यक्ष करून पाहणे. आठ. शिकवण्याची पद्धत, टीचिंग मेथडॉलॉजी. लेक्चर्स, चर्चासत्रे, डिस्कशन्स. प्रात्यक्षिक प्रशिक्षण, प्रॅक्टिकल ट्रेनिंग.
प्रत्यक्ष बांधकाम साईटवर किंवा संस्थेच्या वर्कशॉपमध्ये. प्रकल्प आधारित शिक्षण, प्रोजेक्ट बेस्ड लर्निंग, ज्यामुळे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळतो. तज्ज्ञांचे मार्गदर्शन आणि व्याख्याने, एक्सपर्ट लेक्चर्स. शैक्षणिक भेटी, इंडस्ट्रियल व्हिजिट्स, बांधकाम प्रकल्पांना भेट देऊन प्रत्यक्ष कामाची माहिती घेणे. नऊ. परीक्षा पद्धती, एक्झामिनेशन पॅटर्न. लेखी परीक्षा, थिअरी एक्झाम्स, वर्षाच्या अखेरीस विषयांवर आधारित. प्रात्यक्षिक परीक्षा, प्रॅक्टिकल एक्झाम्स, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष काम करून दाखवावे लागते. अंतर्गत मूल्यमापन, इंटरनल असेसमेंट, जे वर्षभरातील कामगिरीवर आधारित असते. दहा. कोर्सचे फायदे आणि करिअरच्या संधी, Benefits of the course and career opportunities. हा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुमच्यासाठी अनेक संधी उपलब्ध होऊ शकतात, जसे की शासकीय नोकरी, जिल्हा परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, Public Works Department, P W D, जलसंपदा विभाग, वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंट, जलसंधारण विभाग, Soil and Water Conservation Department, पाटबंधारे विभाग, irrigation department, MHADA, MHADA, Maharashtra Housing and Area Development Authority, महानगरपालिका, म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स, राज्य रस्ते विकास महामंडळ, Maharashtra State Road Development Corporation, M S R D C आणि इतर शासकीय संस्थांमध्ये बांधकाम पर्यवेक्षक, कनिष्ठ अभियंता, ज्युनियर इंजिनियर किंवा तत्सम पदांवर नोकरी मिळू शकते. खाजगी नोकरी: विविध बांधकाम कंपन्या, construction companies, real estate developers, real estate developers, architect आणि इंजिनिअरिंग कन्सल्टंट्स यांच्या कार्यालयात पर्यवेक्षक म्हणून संधी मिळू शकते. स्वयंरोजगार: तुम्ही गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट लायसन्स, ठेकेदार परवाना मिळवून स्वतःचा बांधकाम व्यवसाय सुरू करू शकता आणि लहान मोठी शासकीय तसेच खाजगी कामे घेऊ शकता. बांधकाम प्रकल्पांसाठी कन्सल्टंट म्हणून काम करू शकता. अकरा. शिंदे देशमुख टेक्निकल इन्स्टिट्यूटची वैशिष्ट्ये. शासन मान्यता: महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळाची मान्यता असल्यामुळे प्रमाणपत्राला अधिक महत्त्व आहे. अनुभवी शिक्षक: विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी अनुभवी आणि कुशल शिक्षक उपलब्ध आहेत. अद्ययावत प्रशिक्षण: संस्थेकडे आधुनिक प्रशिक्षण कक्ष आणि आवश्यक उपकरणे उपलब्ध आहेत. प्रात्यक्षिकांवर भर: विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळावा यासाठी प्रात्यक्षिकांवर विशेष लक्ष दिले जाते. मार्गदर्शन आणि प्लेसमेंट: कोर्स पूर्ण झाल्यावर करिअर मार्गदर्शन आणि नोकरीच्या संधींसाठी मदत केली जाते. प्रकल्प आधारित शिक्षण: विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रकल्पांवर काम करण्याची संधी मिळते, ज्यामुळे त्यांचे कौशल्य अधिक वाढते. बारा. संस्थेशी संपर्क कसा साधावा? आठ नऊ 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 चार तीन सहा आठ शून्य दोन. Website S D T I Satara dot कॉमची link. तुम्ही संस्थेच्या वेबसाईटला भेट देऊन अधिक माहिती मिळवू शकता किंवा थेट संपर्क साधून तुमच्या शंकांचं निरसन करू शकता.